जनता असं म्हणते की तुम्ही कामं भरपूर केली आणि करताल देखील, परंतु तुमचं जे प्रमोशन आहे, तुम्ही कामं केलेलं आहे ते तुम्ही प्रॉपर करत नाही असं जनतेचं म्हणणं आहे. तुम्ही कामं भरपूर करता, परंतु तुमचा फोकस त्याच्याकडे न राहता दुसऱ्याकडे राहतो, त्याच्यामुळे तुमच्याकडून ते होत नाही आणि त्याच्यामुळं आमदारकीला तुम्हाला फटका बसला.
मार्केटिंग करत नाही तुम्ही.
परंतु नगरपालिकेला असं काय होऊ नये या संदर्भात आपण काय खबरदारी घेणार आहात?
नाही नाही, त्याच्या बाबतीत काळजी निश्चितपणाने घेऊ. तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करताय <clears throat> किंवा ज्या जनतेतून, माझ्या पत्रकार बांधवातून, माता भगिनीच्या ज्या सूचना येतील किंवा जे काही सहकारी पण सांगतील त्याचा निश्चितपणानं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक विचार करू. त्याच्यामध्ये जे काही बाबी सुधारणा करायची किंवा ज्या ज्या गोष्टी ज्या त्यावेळेस करायच्या त्या करू. तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे. कामं भरपूर केली आणि प्रसिद्धीला आम्ही कमी पडलो किंवा फिरण्यामध्ये पण कमी पडलो. वेळ अशी आली होती, मी खरंच मी प्रामाणिकपणानं मी सांगू इच्छितो की कमी बॉल आणि जास्त रन होते. म्हणजे 2.5 वर्षे सत्ता होती आणि बार्शी विकासाला ताणलेली होती. आज उपसा सिंचन योजना असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, जलजीवन मिशन असेल, रस्ते असतील, नगरोत्थान असेल, कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचबरोबर गावगावच्या सगळ्या टाक्या, पाईपलाईनी, परत आपले तुळजापूर रस्ता, सोलापूर रस्ता, परांडा रस्ता, लातूर रस्ता, त्याचबरोबर अलीपूर रस्ता, उपळा रस्ता, सांगायला लागलो तर रात्र पुरायची नाही. आणि हे काम आणण्याकरता एवढं पळापळी करावं लागत होती. एक एक फाईल मंजूर करण्याकरता 2-2 3-3 दिवस तसं थांबावं लागत होतं. त्यामुळे इकडे बार्शीमध्ये फिरण्यामध्ये दुर्लक्ष झालं. मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त की जनतेला फिरणं पण पाहिजे, गाठी भेटी पण पाहिजे, तेवढ्यामध्ये मी कमी पडलो. आणि प्रसिद्धीचं काय आता शेवटी हो का, आता काय लोक असे की काय नाही करता विनाकारण प्रसिद्धी करतात. मी त्या जोतामध्ये कधी राहणारा माणूस नाही, पण आता त्याची पण आम्ही काळजी घेतली. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या निदर्शनास आणू बाबा, आम्ही एवढ्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीने करतोय, त्याच्यावर जनता आणखीन एक सकारात्मक विचार करेल.